राजू शेट्टींनी या संदर्भामध्ये कारागृहाचे जे कैदी आहेत त्यांच्या खरेदीमध्ये 500 कोटी रुपयाचा घोटाळा झाला अशा स्वरूपाचा एक आरोप केला आणि माझ्याशी चर्चा करत असताना त्यांनी या सविस्तर माहिती मला त्या ठिकाणी दिली. कारागृहासाठी जे खरेदी केले गेले जाते ते 3 प्रकारचे खरेदी केले जाते. एक धान्य वगैरे हे जे आहे त्या संदर्भामध्ये म्हणजे मीठ, तेल, धान्य वगैरे ज्या वस्तू आहेत त्यासाठी. दुसरे जे पेरिसेबल आयटम म्हणजे ज्याच्यामध्ये भाजीपाला, अंडी किंवा असे प्रकारचे ज्यावेळेस खरेदी केले जातात तर दुसऱ्या प्रकारची खरेदी असते. आणि तिसऱ्या प्रकारची जे खरेदी असते त्यामध्ये साबण, टूथपेस्ट वगैरे सारखे पदार्थ खरेदी केले जातात. एकंदरीत 3 प्रकारच्या खरेद्या केल्या जातात. त्यापैकी धान्य खरेदी यावर्षी 350 कोटी रुपयाची झालेली आहे आणि यापूर्वी पण जवळपास 1200-1500 कोटी रुपयाची खरेदी 2-3 वर्षामध्ये झालेली आहे आणि बाकीच्या खरेदी मिळून 500 कोटी रुपयाची खरेदी याही वर्षी झालेली आहे. आत्तापर्यंत केलेल्या खरेदीमध्ये जे निकृष्ट धान्य वगैरे दिलं जातं, निकृष्ट साहित्य दिलं जातं, तेल असेल, तूप असेल, धान्य असेल, यामध्ये फार मोठ्या प्रमाणावर निकृष्ट दर्जाच्या ह्या सगळ्या वस्तू देऊन एका बाजूला टेंडरमध्ये घोटाळे करायचे, टेंडरमध्ये मग वाढत्या किमतीनं टेंडर घ्यायचे आणि खाली निकृष्ट दर्जाचं असं धान्य पुरवायचं, ही मोडस ऑपरेंडी यांची राहिलेली आहे आणि यामध्ये मोठ्या प्रमाणावर घोटाळा झाला अशी तक्रार आहे. याबद्दलची माहिती मी घेतो आहे. माहिती मिळाल्यानंतर हा संपूर्ण प्रकरण जे आहे ते महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सरकारकडे मांडणार आहे आणि याची चौकशी करावी अशी मी मागणी करणार आहे.
हो, या सगळ्यामध्ये एका जळगावमधल्या मंत्र्याचा समावेश असल्याचं तुम्ही म्हटलेलं आहे. कोण मंत्री आहे, कशा पद्धतीचा समावेश आहे त्यांचा?
राजू शेट्टी यांनी असा आरोप केलेला आहे की या ठिकाणी जळगावचा ठेकेदार आहे आणि जळगावच्या ठेकेदाराला आशीर्वाद Jalgaon जिल्ह्यातील एका मंत्र्याचा आहे. आता मंत्र्या कोण आहे हे मला नाही सांगता येणार, कारण त्यांनी पण तसं नाव काही सांगितलं नाही. पण ज्या अर्थी जळगावचा ठेकेदार आहे तर सर्वसाधारणपणे या ठेकेदाराबरोबर कोण मंत्री असतात हे जनतेला माहिती आहे.
भाऊ, पण तो ठेकेदार कोण आहे जळगावचा?
नाही, ठेकेदाराने स्वतः सांगितलं, इथलं सुनील झवर साई काहीतरी त्याचं नाव आहे सर, त्याने स्वतः सांगितलं की बा मी खरेदी केलेली आहे, मी टेंडरमध्ये सहभाग घेतलेला आहे आणि नियमानुसार मी टेंडर घेतलेलं आहे, असे त्याने स्वतःच सांगितलेलं आहे सुनील झवरने.
भाऊ, पण जळगावचा ठेकेदार जो सुनील झवर आहे याने हा आरोप फेटाळलेला आहे आणि त्याचं असं म्हणणं आहे की मी जो ठेका घेतला आहे तो 100 कोटीचा घेतला आहे, तर 500 कोटी आले कुठून? आणि समोर येणाऱ्या जे काही संकटं असतील किंवा काही गुन्हे असतील त्याला मी सामोरं जाईल.
नाही, बरोबर आहे. जर त्यांना 100 कोटी काय आहे माहिती आहे की 5 जणांनी टेंडर भरले होते वेगवेगळे आणि या 5 जणं मिळून एकत्रित टेंडर घेतलं होतं. हे ह्या एकत्रित टेंडरमध्ये सुनील झवरचा कदाचित 100 कोटीचा वाटा असेल.
प्रश्न हा नाही आहे की वाटा 100 कोटीचा आहे का 500 कोटीचा आहे. धान्य निकृष्ट दर्जाचं पुरवलं गेलं, ज्या ठेका घेतला हा प्रश्न आहे आणि त्याची चौकशी झाली पाहिजे. मी कैद्यांबरोबर मागणी घेतली. स्वतः माझा भाचा 7 वर्ष जेलमधला निर्दोष सुटला. त्याला ह्याच लोकांनी त्याला या केसमध्ये अडकवलेलं होतं. निर्दोष असताना त्याला फक्त 1 मिनिटाचं फोनवर बोलणं झालं आणि कटाचा सूत्रधार म्हणून त्याला ठिकाणी पकडण्यात आलं आणि त्याला 7 वर्ष विनाकारण तुरुंगात दिलं. हायकोर्टामध्ये केस चालली, कोर्टामध्ये चालली आणि न्यायालयाने ह्याला निर्दोष सोडलं. मी त्याला स्वतः विचारले की काय प्रकार आहे. या ठिकाणी कारागृहामध्ये अत्यंत निकृष्ट दर्जाचं अन्न दिलं जातं, जे जनावरंसुद्धा खाणार नाही अशा स्वरूपाचं त्या ठिकाणी अन्न पुरवलं जातं असं त्याचं म्हणणं आहे. पोळ्या तर अशा दिल्या जातात की जाड रफ आणि त्याच्यावर अक्षरशः कणिक बाहेरून टाकलेली असते, अशा स्वरूपाच्या पोळ्या आहे. वरण असं असतं की वरण एखादं लिक्विड टाकल्याप्रमाणे त्या ठिकाणी वरण दिलं जातं, डाळ दिसतच नाही. हा जो प्रकार आहे हा कारागृहाचा आहे आणि दुसरा प्रकार जो आहे तो खरेदीतल्या घोटाळ्याचा आहे. त्यामुळे या सगळ्या प्रकाराची मी माहिती घेतो आहे आणि एकंदरीत ही सगळी माहिती घेण्यानंतर विधानसभेमध्ये नीटपणे मांडण्याचा प्रयत्न करणार असून ह्याची सरकारने चौकशी करावी अशी मागणी करणार आहे.
नाशिक
दुसरं, आताच तुम्ही एक विचार म्हटलेला आहे की माझ्या भाच्याला निर्दोष असताना या ठिकाणी अडकवण्यात आलं. आपलं भाच्याचं नाव काय, कोणत्या प्रकरणात त्याला अडकवण्यात आलं, कोणी
नाही आता कशाला नावं बी घेता, बापाचं नाव आणि आईचं नाव सगळं सांगितलं पाहिजे का? माझा सख्खा भाचा एवढं सांगितलं पुरेसं आहे.
कोणी अडकवलं त्यांना?
नाही, याच लोकांनी अडकवलं ना, girish Mahajan बिरीश महाजन या लोकांनी. ह्याला काही कारण नव्हतं, काही घेणं देणं नव्हतं, त्या दुरान्वय संबंध केसशी नव्हता. त्याला त्या कुरुंदकरचा फोन आला आणि त्याचा फोनवर झालं, 1.5 मिनिट बोलणं झालं आणि बोलणं झाल्यामुळे हा त्याच्यामध्ये सामील आहे कटामध्ये अशा स्वरूपाचा आक्षेप लावून आता नाव गिरीश महाजनचं नाव वगैरे मी घेतलं, पण अशा स्वरूपाचे त्याच्यामध्ये असतील जे आहे ते लोकांना माहिती आहे की याच्यामागे कोण आहे. मी आता याच्यापुढे नाव घेण्याची आवश्यकताच नाही आहे. सर्वसाधारण जनतेला मी बोलतो आहे ते समजतं आणि त्यामुळे विनाकारण त्याच्या आयुष्याचे 7 वर्ष घालवल्याने तो निर्दोष सोडला. न्यायालयाने सुद्धा तपास अधिकाऱ्यांवर ताशेरे ओढले की याचा काय संबंध आहे. काही संबंध नसताना एखाद्या माणसाच्या आयुष्याशी खेळणं हे बरोबर नाही असं न्यायालयाने ताशेरे ओढले.
तुरुंगातल्या घोटाळ्याप्रकरणी काल नाशिकमध्ये गिरीश महाजनांना पत्रकारांनी विचारलं असता की या मंत्री जळगावच्या त्याच्यात हात आहे असं म्हटल्यानंतर girish Mahajan म्हटलेले आहेत, Jalgaon जिल्ह्यात काही झालं तर त्यांना फक्त माझंच नाव दिसतं आणि माझंच नाव घेऊन ते पुढे निघतात.
चला, मी गिरीश महाजनाचं नाव घेतलंच नव्हतं काल, किंवा मी घेतलंच नाही, राजू शेट्टीने घेतलं. मग यांना काय लेकी बोलेन सुने लागे, म्हणजे मी तर काही गिरीश महाजनाचं नाव घेतलं नाही या संदर्भामध्ये. फक्त Jalgaon जिल्ह्यातल्या मंत्र्याचं, मंत्री तर तीन आहे, ते रक्षाताई खडसे आहे, गुलाबराव पाटील आहे, गिरीश भाऊ आहे, ज्याचं असेल त्याला लागतं ते बरोबर.
दुसरा एक.